मित्रांनो नमस्कार. केव्हीके मध्ये आज आपण इथं आलेलो आहोत, जिथं की पेरूच्या वेगवेगळ्या व्हरायटी आपल्या केव्हीकेनी सर्च करून इथं आपल्या समोर प्रदर्शित केलेल्या आहेत. तर त्या व्हरायटीचे काय वैशिष्ट्य आहे ते आपण सरांकडून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी केव्हीके मधून अ, मुकुल गवळी. आपल्याकडे टोटल पेरूच्या तीन व्हरायटी आहेत, तैवान पिंक, गुजरात रेड आणि तिसरी व्हरायटी म्हणजे रत्नदीप.
हो
तर यामध्ये लोकल मार्केटला जी व्हरायटी चालते ती तैवान पिंक आहे.
हो तैवान पिंक.
इन महाराष्ट्र आपण तैवान पिंकच्या व्हरायटीचे पर अ, रोप तुम्हाला पंचवीस रुपयाला भेटेल आणि त्याचे मार्केट सध्याला मार्केट प्राइस जवळजवळ ऐंशी सॉरी चाळीस रुपयापर्यंत चालू आहे मार्केट प्राइस.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यामध्ये फळाचं वैशिष्ट्य म्हणजे आतमध्ये बियांचं प्रमाण जास्त आहे आणि त्याच्यामधून जो गोडवा आहे तो कमी आहे तैवान पिंक मध्ये.
हम्म. हम्म, हम्म. हो बरोबर.
आणि
आणि दुसरी जी व्हरायटी तिचं काय वैशिष्ट्य सांगितलं?
तुम्हाला दुसरी व्हरायटी त्याच्यामध्ये अ, र- गुजरात रेड बघायला मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला फळाची सेटिंग कमी आहे परंतु त्यामधील गोडवा जास्त आहे, बियांचं प्रमाण कमी आहे आणि आतून तो रेड कलर मध्ये येतो.
हो हो. ती कोणत्या मार्केटला चालणारी व्हरायटी गुजरात?
तुम्हाला गुजरात रेड ही व्हरायटी एक्सपोर्ट क्वालिटीचा तुम्ही मार्क माल काढला तर तुम्ही एजंट चांगला बघून तुम्ही बाहेर दुबई वगैरे मार्केटला चालवू शकता, कारण त्याच्यामध्ये अ, गोडी जास्त असल्यामुळे ते प्रोडक्ट प्रोसेसिंगसाठी जास्त वापरणारं पीक आहे.
बाहेर मार्केट. बरोबर. तिला काही असं वातावरणातील बदल याच्यामुळे काही इफेक्ट, जास्त इफेक्ट नाही होत?
जर तुम्ही मराठवाडा रिजन कडे बघितलं तर जास्त उन्हामुळे अ, जे बर्निंग आहे, मराठवाडा रिजन मध्ये उन्हामुळे जास्त बर्निंग होतं आपल्या फळाचं, तर अ, ते टाळण्यासाठी तुम्ही फोमिंग वगैरे करू शकता.
हो. हम्म. हो
आणि इन केस तुमचं जर टेम्परेचर पंचवीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त असेल तर तुम्ही शेडनेट्स वगैरे यूज करू शकता.
हो बरोबर. आणि जी सर तिसरी व्हरायटी आपण सांगितली तिचे काय वैशिष्ट्य सांगितले?
तिसरी रत्नदीप जी व्हरायटी आहे ती देठाला फक्त स्वेलिंग त्याच्यामध्ये दिसतं, त्याचं एक वैशिष्ट्य आहे.
रत्नाची. हो.
आणि त्याच्यामध्ये बियांचं प्रमाण कमी आहे, त्याच्या अ, बिया सुद्धा मऊ आहेत आणि आतून जो कलर आहे तो पिंक कलर मध्ये येतो तुम्हाला.
ओके. ती कोणत्या मार्केटला चालणारी व्हरायटी, तिचे रेट वगैरे कसे असतात मग मार्केट?
ती मॉडरेट साईज मध्ये आहे, त्यामुळे ती लोकल मार्केटलाही चालू शकते. आणि जर तुम्ही ते एक्सपोर्ट क्वालिटीचा माल काढला तर ती तुम्ही बाहेर एक्सपोर्ट करू शकता.
हो. बाहेर एक्सपोर्ट. तिचं कलम जे आपण बघितले तर किती रुपयाला प- पडते शेतकऱ्यांना?
तुम्हाला व्हरायटी वाईज जर बघायला गेलं तर अ, कलम केलेले ग्राफ्टेड जे अ, रोप आहे ते गुजरात रेडचं जवळजवळ एकशे पन्नास रुपयापर्यंत भेटते केव्हीके मध्ये.
हो. बरोबर
पण जो तुम्ही जर गुजरातवरून अ, जी व्हरायटी बनते तिथून मागवायचं असेल तर तुम्हाला दोनशे रुपये प्र- पर- प्रतिरोप द्यावे लागतात.
बरोबर. धन्यवाद साहेब, छान माहिती दिली आमच्या शेतकरी मित्रांनो.
Thank you.
आताच आपण केव्हीकेच्या एक पेरूची व्हरायटी आता इथं बघितली आहे. सोबतच इथं केव्हीकेने आपल्यासाठी अं, नवीन व्हरायटी आणली आहे, जी की द्राक्षाची व्हरायटी इथं आणलेली आहे. थोडक्यात त्या व्हरायटीचे काय वैशिष्ट्य आहे ते आपण सरांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर, आपल्या जे द्राक्षाच्या व्हरायटी इथं आपण डेमो प्लॉट लावलेले आहेत त्यांची थोडक्यात माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या.
इथं तीन व्हरायट्या लावल्यात.
ओके.
पहिल्या पहिल्या दोन लाईन आहेत ते नारायणगावच्या आहेत,
हे जे पहिले दोन लाईन हे नारायणगावच्या आहेत,
नंतरच्या दोन आहेत ते कृष्णा व्हरायटीच्या आहेत आणि लास्टच्या दोन आहेत ते बुलेटचे.
दोन कृष्ण व्हरायटी बुलेटचे आहे.
आणि नारायणगाव आणि कृष्णा ही ब्लॅक आहेत, म्हणजे काळी मैना लोकल म्हणतात त्याला,
बरोबर काळी मैना लोकल आहे, नारायणगाव आणि कृष्णा.
कृष्णा. आणि बुलेट आहे ती हिरवी.
बुलेट आहे ती जी हिरवी. मग यांचं मार्केट कसं असतं मग यांना?
आणि आता ही सध्या एक्सपोर्ट पर्पज साठी, मार्केटिंग साठीच आहे, बेदाण्यासाठी नाही.
एक्सपोर्ट पर्पज साठी. हम्म, हम्म.
आता सध्या तर साठ रुपये किलोने भाव चालू आहे सुरुवात.
साठ रुपये किलो ना भाव चालू आहे.
आणि वाय वाय टाईपचं फाउंडेशन केलेलं आहे आणि स्पेसिंग दहा बाय चार आहे, दहा बाय चार फाउंडेशन.
हो. स्पेसिंग याची दहा बाय चार आणि वाय टाईपचं फाउंडेशन.
आणि ही वीड मॅट लावलेलं आहे ग्रोविट कंपनीचं, गवत येऊन म्हणून लावलंय, स्पेशल पर्पज साठी लावलेलं आहे वीड.
हो. गवत येऊ नये म्हणून तुम्ही इथं ते लावले आहे. बाकी शेतकरी पण त्याचा वा- वापर त्या शेतामध्ये करू शकता.
हा वापर. आणि हे जे लावलंय ना खाली ते काऊ पेस्ट आहे, ती मिलीबगचा आणि खोडाळीचा अटॅक टाळण्यासाठी लावलेलं आहे काऊ पेस्ट.
हम्म, हम्म. बरोबर. मिलीबगचा आणि अं, याचा अटॅक ते टाळवतो तिथे.
ते ऑक्टोबरच्या छाटणीनंतर लावलं तर चालतंय, त्याच्यावर अटॅक कमी होतो.
बरोबर. व्हरायटीचे काय वैशिष्ट्य आहे सर आपल्या?
आणि हे जे व्हरायटी आहेत ती स्पेशल मार्केटिंग पर्पज साठीच आहे त्या.
हम्म. हो.
आणि ह्याची शेल्फ लाईफ जास्त आहे, म्हणजे हार्वेस्टिंग नंतर एक्सपोर्ट साठी जास्त ट्रान्सपोर्ट करू शकतो लांब.
सेल्फ लाईफ. कुठल्या कुठल्या मार्केटला याचा आपण ट्रान्सपोर्ट करू शकतो?
अं, म्हणजे सध्या तर आपण नाशिक मधूनच ट्रान्सपोर्टचे मेन सोर्स आहे.
नाशिक मधून बाकी मार्केटला तसं जसं येऊ शकत नाही.
हा, बाकी हा, आणि मेन जर सांगायचं झालं तर एप्रिल आणि ऑक्टोबर.
एप्रिल आणि ऑक्टोबरला दोन छाटण्या होतात ना?
एप्रिल ही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ साठी असते, म्हणजे फक्त एप्रिल छाटणीनंतर एक सात पानावर एक आणि चौदा पानावर एक छा- शेंडा मारला जातो.
ओके. बरोबर.
नंतर काडी डेव्हलप होती.
तर व्हरायटीचं जर आपण बघितलं तर एकरी ॲव्हरेज कितीपर्यंत जातं सर?
दहा ते बारा टन एव्हरेज.
दहा ते बारा टन. आणि जी दुसरी व्हरायटी सांगितली तिचं पण ॲव्हरेज कसं होतं?
हा, ते जर मॅनेजमेंटवर जर का फ्लावरिंग मध्ये पाऊस आला तर मग कमीच फळ निघतं.
मॅनेजमेंट वरती ॲव्हरेज असणार. बरोबर.
आणि ऑक्टोबरची पंचवीस ऑक्टोबरला छाटणी केलेली आहे आणि आता तीन महिने होत आले त्याला, पंचवीस जानेवारीला तीन महिने होतात आणि हार्वेस्टिंग साठी अजून एक ते दीड महिना लागेल.
हो हो. बरोबर. हो. ते दीड महिना बाकी. धन्यवाद साहेब, छान माहिती तुम्ही आमच्या प्रेक्षकांना दिल्याबद्दल.
हो, thank you.
तर शेतकरी मित्रांनो, आताच आपण केव्हीके मध्ये जे पेरूची व्हरायटी तिच्याबद्दल माहिती बघितली, सोबतच द्राक्षाचीही माहिती बघितली. आता आपण थोडक्यात मॅडम कडून जी डाळिंबाची इथं व्हरायटी आहे केव्हीकेची त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर मॅडम, काय कोणते व्हरायटी आहे इथं डाळिंबाची?
आता आपल्याकडे तीन व्हरायटी आहेत. अ, भगवा आहे, सुपर भगवा आहे आणि शरद किंग, अशा तीन व्हरायटी आहेत.
ओके.
तर शरद किंग.
भगवा, सुपर भगवा आणि शरद तीन व्हरायटी आहे.
हा, शरद किंग आहे ती तेलाला रेझिस्टंट आहे. जी सुपर भगवा आहे ती एक्सपोर्ट क्वालिटी जास्त आहे त्याची आणि जे यील्ड आहे ते भगव्यापेक्षा जास्त आहे.
हम्म, हम्म.
आणि तिथं भगवा व्हरायटी आणि इथं सिंगल स्टेम खोड पद्धत आपण यूज केलेली आहे.
हो.
तर सिंगल स्टेमचं कारण काय, तर आपल्याला खोड खोडात जे रोग वगैरे येतात त्याचं नियंत्रण नीट करता येतं, हार्वेस्टिंगला नीट जातं, स्प्रेइंगचं ऍप्लिकेशन वगैरे करायचं असेल ते सोपं पडतं.
हो. हो. बरोबर.
आणि एक खोड पद्धतीला आपण ते पॉलिस्टर पेपर गुंडाळलाय. त्याच्या अगोदर हा त्याच्या अगोदर आपण काव पेस्ट म्हणजे सीओसी आणि बॉर्डेक्स मिक्सरची पेस्ट अप्लाय केलेली आहे आणि नंतर पॉलिस्टर पेपर गुंडाळलेला आहे.
पॉलिस्टर पेपर इथं तुम्ही गुंडाळला. हम्म.
त्याच्यामुळे खोडकिडा आणि जे बाकीचे अ, फुटवे फुटतात ते कमी प्रमाणात फुटतात.
कोळगेडे. हम्म. मॅडम, या व्हरायटीचे काय वैशिष्ट्य आहे की शेतकऱ्यांनी म्हणजे का अशी लागवड का केली पाहिजे, ते काय वैशिष्ट्य आहे?
अ, ही व्हरायटी ह्या व्हरायटीचं एकच वैशिष्ट्य आहे की एक्सपोर्टला जास्त आहे आणि उत्पन्न जास्त चांगले आहे ह्याचं.
एक्सपोर्टला जास्त आहे आणि उत्पन्न जास्त.
उत्पन्न चांगलं.
एकरी टनेज कितीपर्यंत जाते, ॲव्हरेज कितीपर्यंत जाते?
ह्याचं हेक्टरी आहे ते तेवीस टन आहे.
हेक्टरी तेवीस टन.
हम्म, तेवीस टन.
न्यूट्रिएंट म्हणजे मॅनेजमेंट चांगल्या प्रकारे असले तर.
हा, मॅनेजमेंट असेल तर.
मॅडम, मला एक प्रश्न होता, तुम्ही प्रत्येक स्टॉलवर इथे हे लावून ठेवलंय स्मार्ट फार्मिंग, तर याबद्दल काय सांगू शकता, काय वैश- वैशिष्ट्य आहे त्याबद्दल?
ते फसल कंपनीचे आहे. अ, हा, अ, ते ऑटोमॅटिक म्हणजे आपल्याला सॉइलमध्ये पाण्याचं प्रमाण किती आहे, झाडाला पाण्याचं प्रमाण किती लागेल ते समजतं.
फसल कंपनीचं आहे का? हम्म. म्हणजे या
एखादा कीड वगैरे येणार असेल, रोग वगैरे पडणार असेल तर ते अगोदरच आपल्याला डिटेक्ट होतं.
हो,
त्यानुसार ते आपल्याला सेन्सरनुसार फोनला कळतं. त्याच्यानुसार आपण जे काही
याचे मोबाईल मध्ये आपल्या ऍप असते का?
हा ऍप असतं.
धन्यवाद.
Thank you.